सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. आज महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये 500 ते 600 रुपयाची वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, lasalgaon, नाशिकसह पिंपळगाव बसवंतसह इतर सर्वच कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी समोर येत आहे. आणि मित्रांनो, याहीपेक्षा आणखीन आनंदाची बातमी अशी आहे की यापुढच्या काळामध्ये कांद्याच्या दरामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर पहिली बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 12,314 क्विंटल. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जामखेड. जामखेड या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 1200 क्विंटल. जामखेड या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1250 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2300 रुपये. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 4844 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 22,470 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 2947 क्विंटल. सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1375 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2200 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती आहे अहमदनगर. अहमदनगर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 25,403 क्विंटल. अहमदनगर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1650 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3195 क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4204 क्विंटल. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 801 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2551 रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 552 क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1961 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2422 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon निफाड. lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5400 क्विंटल. lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1950 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2401 रुपये. यानंतर चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5700 क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2571 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 23,975 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2391 रुपये प्रति क्विंटल.